नमस्कार, आजच्या या विशेष चर्चेत आपलं पुन्हा स्वागत. आज आपण थेट जातोय प्राचीन ग्रीसमध्ये, अथेन्सच्या त्या प्रसिद्ध न्यायालयात आणि तिथे केंद्रस्थानी आहेत सॉक्रेटिस, ज्यांच्या विचारांनी म्हणजे पाश्चात्य तत्त्वज्ञानाचा पायाच रचला गेला. त्यांच्यावर खटला चालू आहे.
हो, आणि आपल्याकडे आधार आहे तो म्हणजे प्लेटोने लिहिलेलं अपॉलॉजी.
अगदी. आणि हे लक्षात घ्यायला हवं की अपॉलॉजी म्हणजे काय माफीनामा नाहीये.
नाही, त्याचा अर्थ आहे बचाव किंवा स्वतःच्या बाजूचा समर्थन. प्लेटोने सॉक्रेटिसचं न्यायालयातलं भाषण, त्याचा बचाव शब्दबद्ध केलाय.
तर मग आज आपण काय करणार आहोत? सॉक्रेटिसच्या विचारांच्या मुळाशी जायचा प्रयत्न करूया. शहाणपण म्हणजे काय वाटायचं त्याला?
आणि त्याने बचावात नक्की काय मुद्दे मांडले?
आणि सगळ्यात महत्त्वाचं, तत्वांसाठी अगदी मृत्यूला सामोरं जायची त्याची तयारी, हे सगळं कसं? चला, सुरू करूया ही चर्चा.
तर विचार करा, सॉक्रेटिस वय वर्ष 70, पहिल्यांदाच कोर्टात उभाय.
हो, आणि तो आपलं बोलणं सुरू करतो, पण सुरुवातीलाच एकदम वेगळी भूमिका घेतो. म्हणतो, मी काही माझ्या विरोधकांसारखी अलंकारिक भाषा नाही वापरणार, शब्द नाही सजवणार. माझं बोलणं साधं असेल, थेट आणि फक्त सत्य. तो हेही कबूल करतो की त्याला कोर्टाची भाषा, तिथले रीतिरिवाज यांची काही सवय नाहीये.
आणि ही सुरुवातच मला वाटतं खूप महत्वाची आहे. सॉक्रेटिस इथे म्हणजे सत्य आणि केवळ भाषणकला यातला फरक स्पष्ट करतोय. त्याचा भर काय सांगितलं जातंय यावर आहे, कसं सांगितलं जातंय यावर नाही. तो न्यायाधीशांना पण म्हणतो की माझी बोलायची पद्धत कदाचित तुम्हाला रुक्ष वाटेल, पण तिकडे लक्ष देऊ नका. मुद्दा न्याय्य आहे की नाही ते पहा. एक प्रकारे तो न्यायव्यवस्थेलाच तिच्या मूळ उद्देशाची आठवण करून देतोय.
अगदी. मग तो येतो आरोपांवर. म्हणतो की माझ्यावर दोन प्रकारचे आरोप आहेत. पहिले म्हणजे जुने आरोप करते.
अनामिक.
हो, अनामिक, जे अनेक वर्षांपासून अफवा पसरवत आहेत. म्हणजे उदाहरणार्थ ॲरिस्टोफेनिसचं ते नाटक क्लाउड्स.
हो, ज्यात त्याला अगदी हवेत तरंगणारा, काहीतरी वायफळ चर्चा करणारा दाखवलंय.
आणि वाईटाला बरोबर कसं शिकवणारा म्हणूनही दाखवलंय. तर हे झाले जुने आरोप.
आणि दुसरे?
दुसरे म्हणजे आत्ताचे औपचारिक आरोप लावणारे मेलिटस, ॲनिटस आणि लायकॉन. त्यांचे आरोप स्पष्ट आहेत. सॉक्रेटिस तरुणांना बिघडवतो आणि अथेन्स ज्या देवांना मानतं त्यांना मानत नाही, काहीतरी नवीनच देव आणतोय.
आणि विशेष म्हणजे बरं का, सॉक्रेटिस म्हणतो की त्याला या समोरच्या नवीन आरोपकर्त्यांपेक्षा त्या जुन्या न दिसणाऱ्या आरोपकर्त्यांची जास्त भीती वाटते.
अच्छा, का बरं?
कारण त्यांचं विष लोकांच्या मनात लहानपणापासून पेरलेलं आहे. अफवा आणि त्याचा प्रतिवाद करणं म्हणजे तो म्हणतो सावल्यांशी लढण्यासारखं आहे.
कारण ते आरोप त्याच्या गैरहजेरीत बचाव करायची संधी न देता वर्षानुवर्षे केले गेलेत.
अगदी, त्यामुळे त्याची प्रतिमा आधीच खराब झालेली आहे.
एवढी वाईट प्रसिद्धी का मिळाली त्याला? याचं मूळ सॉक्रेटिस एका घटनेत सांगतो.
त्याचा एक मित्र होता चेरेफोन, खूप उत्साही. तो डेल्फीच्या मंदिरात गेला, जिथे अपोलो देवाची पुजारीण भविष्य सांगायची.
Oracle of Delphi.
बरोबर. तर चेरेफोनने विचारलं, सॉक्रेटिसपेक्षा जास्त शहाणा माणूस जगात आहे का कोणी?
आणि उत्तर काय मिळालं?
उत्तर आलं, नाही, सॉक्रेटिसपेक्षा शहाणा कोणीही नाही.
आता हे ऐकून सॉक्रेटिस स्वतःच गोंधळला.
हो ना, कारण त्याला खात्री होती की आपल्यात असं काही विशेष शहाणपण वगैरे नाही आहे. मग देवाचं हे म्हणणं कसं खरं असू शकतं?
आणि इथेच त्याच्या आयुष्याला म्हणजे एक मिशन मिळालं. या देववाणीचा अर्थ काय हे शोधायला तो बाहेर पडला.
काय केलं त्याने?
त्याने अथेन्समधल्या त्या लोकांना भेटायला सुरुवात केली जे स्वतःला शहाणे समजायचे, मोठे राजकारणी, प्रसिद्ध कवी, कुशल कारागीर. तो त्यांच्याशी बोलायचा, प्रश्न विचारायचा आणि त्याच्या काय लक्षात आलं?
काय?
राजकारण्यांना वाटायचं की त्यांना सगळं कळतं, पण त्यांना मूलभूत गोष्टीही माहीत नसायच्या. कवी छान कविता करायचे, पण त्याचा अर्थ किंवा प्रेरणा त्यांना स्वतःला सांगता यायची नाही. कारागीर त्यांच्या कामात हुशार होते, पण त्यामुळे त्यांना वाटायचं की ते बाकी सगळ्या विषयात पण तज्ज्ञ आहेत, जे ते नसायचे. या सगळ्या अनुभवांतून सॉक्रेटिस एका महत्वाच्या निष्कर्षावर आला. तो म्हणाला, हे लोक अज्ञानी आहेत, पण त्यांना वाटतं की ते शहाणे आहेत. मला माहीत आहे की मी अज्ञानी आहे.
मला माहीत नाही हे मला माहीत आहे.
अगदी. आणि हेच माझं शहाणपण आहे. स्वतःच्या अज्ञानाची जाणीव असणं हेच खरं मानवी शहाणपण. आणि हेच त्याचं लोकांना सांगणं हे देवाने दिलेलं काम आहे असं तो मानायचा. लोकांना त्यांच्या अज्ञानाची जाणीव करून देणं.
अर्थात यामुळे अनेक लोक त्याचे शत्रू बनले असणार.
नक्कीच. जे स्वतःला शहाणे समजत होते ते नाराज झाले.
ही पार्श्वभूमी समजल्यावर आता तो येतो मिलेटसच्या औपचारिक आरोपांकडे. पहिला आरोप, तरुणांना बिघडवतो. सॉक्रेटिस थेट विचारतो मिलेटसला, बरं, मी तरुणांना बिघडवतो, मग त्यांना सुधारतं कोण? सांग बघू.
यावर मेलेटस काय म्हणतो?
तो गोंधळतो आणि म्हणतो, कायदे सुधारतात, न्यायाधीश सुधारतात, नगरसेवक, नागरिक, म्हणजे जवळजवळ अथेन्समधले सगळे सुधारतात, फक्त सॉक्रेटिस सोडला तर.
हां, <laughs> इथे सॉक्रेटिस त्याच्या युक्तिवादाचा फोलपणा दाखवून देतो. तो घोड्यांचं उदाहरण देतो, बरोबर?
हो.
तो विचारतो, घोड्यांचं पण असंच असतं का? सगळे मिळून घोड्यांना सुधारतात आणि फक्त एखादाच बिघडवतो, की उलटं असतं?
म्हणजे शिकवणारे, सुधारणारे कमी असतात आणि बिघडवणारे जास्त.
अगदी. घोडे ट्रेन करणारे तज्ज्ञ मोजकेच असतात ना. मग तो म्हणतो, जर मी तरुणांना जाणून बुजून बिघडवत असेन तर मी स्वतःसाठीच धोका निर्माण करतोय, कारण वाईट लोक आजूबाजूच्यांना त्रास देतात.
बरोबर. कोणी स्वतःचं नुकसान का करेल?
आणि जर मी नकळत अजाणतेपणे हे करत असेन तर मला शिक्षेची नाही, शिकवणुकीची गरज आहे. पण मेलेटस कधी आला का माझ्याकडे खाजगीत बोलायला, समजवायला? नाही आला.
म्हणजे मिलेटसला खरी काळजी नव्हती तरुणांची.
अजिबात नाही. त्याचा राग वैयक्तिक होता हे सॉक्रेटिस दाखवून देतो.
आता दुसरा आरोप, देव न मानणे.
अनिश्वरवाद.
हो, मिलेटस म्हणतो की सॉक्रेटिस शहराच्या देवांना मानत नाही आणि स्वतःचे नवीन दैवी शक्ती किंवा दैवी गोष्टी मानतो.
इथे पण सॉक्रेटिस त्याला नेमका प्रश्न विचारतो, तुझा नेमका आरोप काय आहे? मी काही देव मानतो पण ते शहराचे नाहीत, की मी कोणताच देव मानत नाही, म्हणजे मी नास्तिक आहे?
आणि मिलेटस काय म्हणतो?
मिलेटस ठामपणे म्हणतो, तू कोणताच देव मानत नाहीस, तू नास्तिक आहेस.
आता बघा सॉक्रेटिस कसा युक्तिवाद करतो. तो म्हणतो, मिलेटस, तू मला अनॅक्झागोरस समजलास की काय?
अॅनेक्सागोरस कोण?
तो दुसरा विचारवंत होता ज्याने सूर्य म्हणजे दगड आणि चंद्र म्हणजे माती असं म्हटलं होतं, म्हणजे नैसर्गिक कारणं दिली होती. त्याच्यावरही नास्तिकतेचा आरोप होता. सॉक्रेटिस म्हणतो, माझे विचार तसे नाहीत. मग तो मेलेट्सलाच त्याच्याच आरोपात पकडतो. तो म्हणतो, तू आरोपपत्रात लिहिलं आहेस की मी दैवी गोष्टी किंवा डायमोनिया मानतो आणि शिकवतो, बरोबर?
हो.
आता सांग, जर कोणी दैवी गोष्टींवर विश्वास ठेवत असेल तर त्याला दैवी शक्तींवर, स्पिरिट्स, विश्वास ठेवावाच लागेल नाही का?
तर्कसंगत वाटते.
आणि पुढे विचारतो, या दैवी शक्ती कोण आहेत? त्या देव नाहीत का किंवा देवांची मुलं नाहीत का? म्हणजे जर सॉक्रेटिस दैवी गोष्टी मानतो, जे मिलेट्सच म्हणतोय, तर तो देव किंवा देवाशी संबंधित काहीतरी मानतोच.
म्हणजे मिलेटचाच आरोप फसला.
अगदी. त्याचा आरोप की सॉक्रेटिस नास्तिक आहे हा त्याच्याच दुसऱ्या म्हणण्याशी विसंगत आहे. तो स्वतःच्याच बोलण्याला छेद देतोय.
क्या बात है. या कायदेशीर बचावानंतर सॉक्रेटीज एका वेगळ्याच पातळीवर जातो. मृत्यू आणि तत्वज्ञानाचं कर्तव्य यावर बोलतो.
तो म्हणतो, मृत्यूला घाबरणं हे मूर्खपणाचं आहे.
का?
कारण मृत्यू म्हणजे काय हे आपल्याला माहीतच नाही आणि जी गोष्ट माहीत नाही तिला वाईट समजून घाबरणं हेच तर अज्ञान आहे.
बरोबर. कदाचित मृत्यू चांगली गोष्ट असेल, वरदान असेल.
हो, कोणी खात्रीने सांगू शकत नाही. त्याच्यासाठी जास्त महत्वाचं काय आहे?
अन्याय न करणं, आपलं कर्तव्य न सोडणं.
अगदी. त्यापेक्षा मृत्यू पत्करणं चांगलं. तो ॲकिलिसचं उदाहरण देतो ना?
हो, होमरच्या महाकाव्यातला योद्धा. त्याला माहीत होतं की मित्राच्या मृत्यूचा बदला घेतला तर तो स्वतः मरेल.
तरीही त्याने ते केलं, कारण अपमानास्पद कर्तव्यहीन जीवन जगण्यापेक्षा मृत्यू चांगला. सॉक्रेटिस म्हणतो, खरा प्रश्न जीवन मरणाचा नाहीये, प्रश्न आहे आपण जे करतोय ते योग्य आहे की अयोग्य.
आणि मग तो स्वतःबद्दल ते प्रसिद्ध रूपक वापरतो.
कोणतं?
डास, गॅडफ्लाय.
अच्छा, हो. तो म्हणतो, अथेन्स शहर म्हणजे एक मोठा भला पण आळशी झालेला घोडा आहे आणि देवाने मला त्या घोड्याला टोचायला, चावायला, जागी ठेवायला पाठवलाय.
कशासाठी?
विचार करायला लावण्यासाठी. तो दिवसभर फिरायचा, लोकांना प्रश्न विचारायचा, चर्चा करायचा, सद्गुण, न्याय, आत्म्याची काळजी याबद्दल विचार करायला लावायचा.
म्हणजे हे त्याचं दैवी कार्य होतं.
हो, आणि ही काम थांबवणं म्हणजे देवाची आज्ञा मोडणं. त्यामुळे मृत्यूच्या भीतीने तो हे काम थांबवणार नाही.
पण मग लोक विचारतील की जर शहराचं इतकं भलं करायचं होतं तर राजकारणात का नाही गेला?
बरोबर. याचंही उत्तर तो देतो.
तो सांगतो की त्याला एक आतला आवाज येतो, एक दैवी संकेत, डायमोनियन.
हो.
हा आवाज त्याला काय करावं हे सांगत नाही, पण काही चुकीचं करायला निघाला की थांबवतो.
आणि याच आवाजाने त्याला राजकारणात जायला नाही म्हटलं?
हो, कारण त्याचा विश्वास होता की राजकारणात जर कोणी अगदी प्रामाणिकपणे फक्त न्यायासाठी लढायला गेला तर तो जास्त काळ टिकणार नाही.
तो स्वतःची उदाहरणं पण देतो ना?
हो, एकदा 10 सेनापतींवर बेकायदेशीर खटला चालणार होता, तेव्हा फक्त सॉक्रेटिसने विरोध केला होता, प्रचंड दबावात.
आणि ते 30 जुलमी राज्यकर्त्यांचं प्रकरण?
हो, ते तर जास्त धोकादायक होतं. त्यांनी सॉक्रेटिसला एका निरपराध माणसाला पकडायला पाठवलं. बाकीचे गेले, हा नाही गेला, शांतपणे घरी निघून गेला.
त्याला माहीत होतं की जीव जाऊ शकतो यात.
हो, यातून तो दाखवतो की तत्वांशी तडजोड न करणं किती अवघड आहे सार्वजनिक जीवनात. आणि त्याने पैसे का नाही घेतले शिकवायला?
तर त्याची गरिबी हाच पुरावा आहे.
अगदी, ते त्याचं मिशन होतं, व्यवसाय नाही.
खटल्याच्या शेवटी मग सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न, बायका मुलांना आणणं?
नाही, सॉक्रेटिस स्पष्ट सांगतो, मी असं काही करणार नाही. त्याला 3 मुलं होती, पण तो त्यांना आणणार नाही.
का?
त्याच्या मते ते लाजीरवाणं आहे, न्यायालयाचा अपमान आहे. न्यायाधीश कायद्यानुसार न्याय देण्यासाठी बसलेत, दयेवर नाही. असं करणं म्हणजे न्यायाधीशांना त्यांची शपथ मोडायला लावण्यासारखं झालं ना ते. आणि गंमत म्हणजे असं करून तो स्वतःच देवावर अविश्वास दाखवेल, कारण तो न्यायाधीशांना शपथ मोडायला लावतोय.
बरोबर. अखेर ज्युरी मतदान करतात आणि सॉक्रेटिस दोषी ठरतो, अगदी थोड्या मतांनी. मग येते शिक्षेची वेळ. मिलेटस मृत्यूदंडाची मागणी करतो आणि सॉक्रेटिसला संधी मिळते स्वतःसाठी पर्यायी शिक्षा सुचवायची.
आणि इथे तो जे बोलतो.
काय म्हणतो तो?
तो म्हणतो, मी आयुष्यभर एथेन्सच्या लोकांचं भलं केलं, त्यांना विचार करायला शिकवलं, मला शिक्षा नाही, बक्षीस मिळालं पाहिजे.
अरे बापरे.
आणि बक्षीस काय मागतो?
प्रायटेनियममध्ये आयुष्यभर मोफत जेवण.
म्हणजे जिथे ऑलिम्पिक विजेत्यांचा सत्कार व्हायचा तिथे.
हो. विचार करा, कोर्टातले लोक काय म्हणाले असतील?
नक्कीच धक्का बसला असेल. म्हणजे ही शिक्षा होती की मागणी?
मग तो बाकी शिक्षा नाकारतो. तुरुंगवास म्हणजे गुलामी. दंड भरायला पैसे नाहीत.
हद्दपारी.
तो म्हणतो, कुठेही गेलो तरी मी हेच करणार, प्रश्न विचारणार, चर्चा करणार.
तिथेही लोक त्रास देणार, कारण शांत बसणं हे देवाच्या आज्ञेविरुद्ध आहे. आणि मग तो ते वाक्य म्हणतो.
परीक्षण न केलेलं जीवन जगण्यालायक नाही.
The unexamined life is not worth living.
हो. शेवटी तो म्हणतो, बरं बाबा, एक मिना चांदीचा दंड भरतो. तेवढ्यात त्याचे मित्र पुढे येतात, प्लेटो, क्रिटो वगैरे.
हां, ते म्हणतात, आम्ही जामीन राहतो, 30 मिना देऊ. मोठी रक्कम होती ती.
पण
पण उशीर झालेला असतो. ज्युरी परत मतदान करतात आणि यावेळी जास्त मतांनी मृत्यूदंडाची शिक्षा.
तरीही सॉक्रेटिस शांत.
हो.
तो म्हणतो, मला शिक्षा शब्दांच्या कमीमुळे नाही मिळाली, तर मी रडलो नाही, गयावया केली नाही म्हणून मिळाली.
त्यांनी त्याचा मार्ग निवडला.
तो म्हणतो, मृत्यू टाळण्यापेक्षा वाईट टाळणं कठीण आहे.
कारण वाईट जास्त वेगाने धावतं. मी म्हातारा म्हणून मृत्यूच्या हाती लागलो, पण माझे आरोपकर्ते दुष्टाईच्या हाती लागलेत.
आणि तो भविष्यवाणी करतो ना?
हो, म्हणतो मला मारून तुम्हाला वाटेल की टीका थांबेल, पण तसं नाही होणार. माझे अनुयायी जे जास्त तरुण आणि जास्त परखड आहेत, ते आता तुम्हाला जास्त प्रश्न विचारतील.
त्याला एका गोष्टीचं आश्चर्य आणि समाधान वाटतं की त्याचा तो आतला आवाज, डायमोनियन, या पूर्ण प्रकरणात एकदाही त्याला थांबवलं नाही.
म्हणजे?
म्हणजे जे झालं आणि जे होणार आहे मृत्यू, ते त्याच्यासाठी चांगलंच असणार आहे.
मग मृत्यू म्हणजे काय असू शकतं यावर तो बोलतो.
हो, दोन शक्यता. एकतर गाढ झोप, शांत, कोणतीही जाणीव नाही, ती तर चांगलीच, किंवा मग आत्म्याचं दुसऱ्या जगात जाणं.
आणि जर तसं असेल तर?
तर तिथे महान लोक भेटतील, होमर, ॲकिलेस, त्यांच्याशी बोलता येईल, चर्चा करता येईल. याहून चांगलं काय?
आणि शेवटी तो काय म्हणतो?
तो म्हणतो, एका चांगल्या माणसाचं कधीच खरं वाईट होत नाही, ना इथे ना मेल्यानंतर. देव काळजी घेतात. त्यामुळे हे सगळं योगायोग नाही, हे माझ्यासाठी सर्वोत्तम आहे. आणि मग तो शांतपणे म्हणतो,
आता वेळ झाली आहे, मी मरण्यासाठी, तुम्ही जगण्यासाठी. कोणाचा मार्ग चांगला आहे हे फक्त देवालाच माहीत.
काय विलक्षण शेवट आहे.
खरंच. तर ह्या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकतो? सॉक्रेटिसचं ते समर्पण, सत्य, ज्ञान, नैतिकता यांप्रती.
हो, आणि शहाणपणाची ती व्याख्या, आपल्या अज्ञानाची जाणीव असणं.
आणि मुख्य म्हणजे तत्वांसाठी कोणतीही किंमत मोजायची तयारी ठेवणं, तडजोड न करणं.
बरोबर.
मग आजच्या काळात याचा काय अर्थ घ्यायचा? ही कथा, हे प्रश्न आपल्याला विचार करायला लावतात की नाही, की आपण नक्की महत्त्व कशाला देतो?
हो ना. आजच्या जगात सॉक्रेटिस म्हणाला, परीक्षण न केलेलं जीवन जगण्यालायक नाही. या परीक्षण केलेल्या जीवनाचा अर्थ काय असेल? आजच्या या धावपळीत, माहितीच्या गोंधळात स्वतःच्या विचारांना, वागण्याला तपासून पाहणं, प्रश्न विचारणं हे किती गरजेचं आहे.
आणि मग पुढचा प्रश्न, स्वतःच्या मूल्यांसाठी आपल्याला जे योग्य वाटतं त्यासाठी आपण काय किंमत मोजायला तयार आहोत?
हा प्रश्न सॉक्रेटिस आपल्या प्रत्येकासमोर ठेवून गेला आहे आणि त्याचं उत्तर मला वाटतं प्रत्येकाला स्वतःच शोधावं लागेल.